Beed citizen live update. Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आष्टीमध्ये आज सकल मराठा बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आलेल्या रास्ता रोकोमुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. मुख्य आरोपी कोण आहे तो शोधून लवकरात लवकर अटक करण्यात यावी, कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, खटला जलद गतीनं न्यायालयात चालवण्यात यावा आणि सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे अशा मागण्यांचं निवेदन सकल मराठा समाज आष्टी तालुक्याच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आलंय. दरम्यान सरपंच देशमुख हत्या प्रकरणात बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं आज पुण्यातून प्रतीक भीमराव घुले वय वर्ष पंचवीस राहणार टाकळी तालुका केज हा तिसरा आरोपी ताब्यात घेतलाय. या प्रकरणी सोमवारी दोघांना अटक करण्यात आली होती. आता अटक करण्यात आलेल्यांची संख्या तीन झाली आहे. बीड जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती आज बुधवार रोजी सकाळपासूनच बंद होत्या. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे यांनी जिल्हाभरातील सर्व ग्रामपंचायती बंदचा इशारा दिला होता. त्यानुसार जिल्हाभरातील सर्व ग्रामपंचायतींनी आज बंद ठेवून देशमुख हत्या प्रकरणाचा निषेध नोंदवला. आष्टीमध्ये झालेल्या रास्ता रोको आंदोलनात सहभागी होत सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे यांनी आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. एका सरपंचाची अशा प्रकारे हत्या होत असेल तर ही गंभीर बाब असून या प्रकरणातील मास्टर माइंडचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी काकडे यांनी केली आहे. दरम्यान जिल्हाभरातील ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर आज कामकाज बंदचं बोर्ड लावण्यात आले होते. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी सय्यद रहमान कडा.
आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापूर्वी आपले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, जे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आदर्श सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होतं, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला असतील तर ते संतोष देशमुख यांच्या ग्रामपंचायतीला होते. परंतु त्यांची दिवसा ढवळ्या उचलून घेऊन त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि तीही इतक्या निकृष्टपणे हत्या करण्यात आली की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. मी काल त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला मस्साजोगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत, परंतु पोलिसांचा वचक त्यावर राहिलेला नाही असं कालच्या घटनेवरून दिसून आलं. अक्षरशः मी एस पी साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो, लोक उठून शिव्या देत होते. इतक्यापर्यंतची पत प्रशासनाची जायला नाही पाहिजे. ते जनतेच्या दृष्टीने आणि प्रशासनाच्या दृष्टीने हे चांगलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे पाच सात जण दिसत असले तर त्यांच्या पाठीमागं दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर माइंड आहे, त्याची ही नावं लोक त्या ठिकाणी जाहीरपणे घेत होते. त्या कुटुंबावर त्या कुटुंबावर प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी चोवीस तास तीस तास त्या ठिकाणी सडत पडली. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर या वेळेत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार हे शोधून काढले पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, I P S दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांचा तपास केला पाहिजे आणि सी I D मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. कुणालाही वेठीस धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही, आजही होणार नाही. फक्त या ठिकाणी आपले नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा आष्टी पोलीस स्टेशनचे पी I साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की आमची जी हे भूमिका आहे ही आपण सरकारपर्यंत निश्चित पोहोचवली पाहिजे आणि या ठिकाणी आज बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद ठेवावा असं आवाहन मी राज्य सरपंच परिषदेच्या वतीने केलेलं आहे. हे येत्या तीन दिवसात या प्रकरणातील आरोपी अटक झाले नाहीत तर राज्यातल्याही ग्रामपंचायती या बंद राहतील आणि प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात अशा आंदोलनं होतील याची जबाबदारी प्रशासनाची आहे. त्यामुळे या प्रकरणी आपण तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी आमच्या सर्व बांधवांच्या वतीने करतो आणि आपण तहसीलदार साहेबांना या ठिकाणी हे निवेदन देऊ. आपण सगळ्यांना विनंती करतो की दादा या आपण उभा राहून आपण निवेदन देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.